बाबा, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव पप्पू नामदेव म्हसे.
हां, गाव?
राहणार शिलेगाव, राहुरी तालुका, अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. बर.
म्या कितीक दवाखाने केले.
बर, तुम्हाला त्रास काय होता त्याबद्दल सांगा.
गुडघे दुखत होते, सांधे दुखायचे.
बर.
पण सांध्याला काय बरेच दिवसापासून दुखत होते.
किती किती वर्षापासून दुखायचे? बर, तुमचं वय किती आहे?
वय मग आता 80 चालू आहे.
असं, तुमचा जन्म कोणत्या सालचा आहे?
39चा.
1939.
39.
स्वातंत्र्यापूर्वीचे आहे तुम्ही.
हां.
बर, ठीक आहे. मग हे तुमचे जे गुडघे दुखायचे, सांधे दुखायचे, यासाठी तुम्ही डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेतल्या असतील ना?
गुडघे दुखायचे. श्रीरामपूरला गेलो, तिथं घेतले डॉक्टरचं.
श्रीरामपूरला डॉक्टरला दाखवलं.
हां, राहुरीच्या डॉक्टरकडे केलं.
अजून? राहुरीला.
हां, नगरला केलं.
अजून? बर.
पण त्यांनी काय सांगितलं म्हणे याच्यातली चरबी कमी झाली,
अच्छा, गादी घासली आहे गुडघ्यातली, ऑइल कमी झालं आहे.
गादी घासली म्हणे, आईल कमी झालं. मग त्यांनी
बरं, मग त्यांनी काय सल्ला दिला? काय सल्ला दिला त्यांनी? काही ऑपरेशन वगैरे सुचवलं होतं का?
ऑपरेशन करत सांगितलं, तर ऑपरेशन केलं, पण ते सक्सेस झालं नाही.
हां. बघू बघू कसं केलं ऑपरेशन.
हे काय,
अच्छा, गुडघ्याचं ऑपरेशन पण केलं.
हां,
मग त्याने काय फरक पडला तुम्हाला?
काहीच फरक नाही झाला, पूर्ण दुखणं चालूच.
पुन्हा दुखणं चालूच? बर.
पण ह्या गोळ्या दिल्यापासून
मग तुम्हाला ही धन्वंतरीची औषधी मिळाली.
धन्वंतरीची औषधं मिळाली म्हणून त्यांना फरक झाला आहे.
हां. इम्युरिच, कॅलरीज आणि आर्थोरिच प्लस हे तुम्ही वापरलं.
हां, हा वापरलं.
बरं, तुम्हाला याचे फरक किती दिवसात जाणवले?
एक महिन्यात.
बरं.
मग तिथून मोर मी 3 महिने पूर्ण खाल्ले, गोळ्या घेतल्या, पूर्ण केला.
बरं, 3 महिन्याचा कोर्स पूर्ण केला. बरं, ह्या गोळ्या घेण्याच्या अगोदर तुम्हाला त्रास कशा प्रकारचा होता? चालता येत होतं का?
चालता येत नव्हतं, पार कुबड्या चालत होत्या, काठी होती हातात.
असं काडी घेऊन चालायच तुम्ही?
हां,
काडीशिवाय चालता येत नव्हतं.
चालता येत नव्हतं. आणि सायकल चालायची बंदच झाली ती.
आणि अच्छा, तुम्ही सायकल चालवायचे, पण या त्रासामुळे सायकल चालवू शकत नव्हते.
हां, पण चालत नव्हते, पण आता सायकल चालितो आता.
सायकल चालवता तुम्ही आता 80च्या वयामध्ये?
हां हां
ही सायकल आहे नातवाची, ही सायकल तुम्ही चालवता?
हां <laughs> चालत.
अरे वा. मग आता धन्वंतरीच्या या औषधीने तुम्हाला खूप छान रिझल्ट आला आहे.
हां हां,
मग याबद्दल तुमचं पूर्ण समाधान आहे.
समाधानी
बरं, इतर जे असे पेशंट आहेत तुमच्यासारखे गुडघेदुखीचे, कंबरदुखीचे, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
आहेत आहेत. हां, त्यांना असाच सल्ला देतो का ही औषधं तुम्ही घ्या, दवाखान्यात जाऊ नका, ही औषधाने फरक होतो.
हां हां, असं,
हां.
ठीक आहे, धन्यवाद.
सायकल चालवायला तुम्हाला काही त्रास होत नाही?
काहीच त्रास होत नाही.
आता पायी चालताना काडी वळी घ्यायचं काही काम नाही?
काहीच नाही, काठी नाही, काय नाही हातात, मोकळेपणानं चालतो.
हां, असं.
उलटे मी पाण्यात दिवसा दारे धरतो.
हां, शेतात काम पण करता 80च्या वयामध्ये?
हां हां हां.
ते मागचं सगळं दुखणं तुम्ही आता भुलून गेले
सगळं सुटलं, मागचं दुखणं काहीच राहिलं नाही आता.
आणि डॉक्टरकडे जाण्याचं कामच पडत नाही, दवाखाना बंद
नाही नाही, दवाखाना लगेच बंद आहे. मला थंडी नाही, ताप नाही, काहीच नाही.
असं. तुमची रोगप्रतिकार शक्ती पण वाढली.
हा, या गोळ्या घेतल्यापासून. हां.
असं. मग धन्वंतरीचे जे आपले CMD sir आहेत, डॉक्टर रमेश पाटील सर, यांच्यासाठी तुमच्या काय भावना आहेत?
या ये सर, माय पूर्ण भावना बसली याच्यावर.
असं, ठीक आहे, धन्यवाद.